नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. सेव्हन लव्हज चौकातील पुलाखाली थांबलेल्या दोघा गुंडांकडून पोलिसांनी दोन पिस्तूल आणि तीन जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. शुभम शिंदे आणि सिद्धेश शिगवण अशी त्यांची नावे आहेत. याबाबत खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खडक पोलीस ठाण्याच्या तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगळे, हवालदार ठवरे, जाधव, ढावरे, चव्हाण हे गस्त घालत असताना त्यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शुभम शिंदे आणि सिद्धेश शिगवण हे सेव्हन लव्हज चौकात थांबले असून त्यांच्याकडे पिस्तूल आहे. या माहितीनुसार पोलीस सेव्हन लव्हज चौकात गेले. तेथे थांबलेल्या दोघांना ताब्यात घेतलं. शुभम शिंदे याच्या झडतीत पिस्तूल आणि दोन काडतुसे आणि सिद्धेश शिगवण याच्याकडे एक पिस्तूल आणि एक कारतूस मिळून आले. दोघांनाही पोलिसांनी अटक केली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.